विणकर कामगारांना, हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचालित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्याने आयोजित माय प्राईड माय हॅन्डलूम या भव्य हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल silk बोर्डाचे निवृत्त उपसंचालक श्रीनिवासराव, स्तंभलेखिका शेफाली वैद्य, माजी महापौर राजलक्ष्मी भोसले आदी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रासह अन्य 15 राज्यातील 60पेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक आणि विणकरांनी यात सहभाग घेतला आहे. हर्षल हॉल, करिश्मा सोसायटीजवळ, karve road, पुणे येथे 5 सप्टेंबर 2024 पर्यंत सकाळी 11 ते 8 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी मोफत खुले आहे. केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालय, लघु आणि मध्यम उद्योग आणि खादी ग्रामोद्योग विभागाच्या माध्यमातून विणकर, हातमाग व्यावसायिकांसाठी अनेक योजना आणल्या जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून अमृतकालामध्ये स्वदेशी तसेच लोकल फॉर ग्लोबल या योजनेमुळे देशभरातील छोट्या व्यावसायिकांना पाठबळ मिळाले आहे, असे प्रतिपादन डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी यावेळी केले. देशभरातील विणकरांची कलाकुसर पाहण्याची तसेच त्यांच्या कलेला दाद देण्याची संधी पुणेकरांना या प्रदर्शनामुळे उपलब्ध झाली असल्याचेही त्यांनी नमूद केले.
इंडियन सिल्क गॅलरीच्या वतीने आज हर्षल हॉल इथे एक्झिबिशन आयोजित केलं. त्याचं ओपनिंग झालं. शेफालीताई वैद्य, राजलक्ष्मीताई भोसले सगळ्या जणी उपस्थित होत्या. आणि हे एक्झिबिशन हे पुण्यासाठी फार मोठी खासियत घेऊन श्रीनिवास रावजी येतात आणि यावर्षीचं सुद्धा एक्झिबिशन खूप खास आहे. आम्ही आता उद्घाटनानंतर एक्झिबिशनमध्ये जेवढे जेवढे स्टॉल्स आहेत तेवढे पाहिले. देशभरातल्या एक 14-15 स्टेट्समधले वेगवेगळे silk आणि खादीचे प्रॉडक्ट्स इथे आलेले आहेत. साड्या आहेत, ड्रेस मटेरियल आहे, फॅब्रिक आहे आणि खास वैशिष्ट्यपूर्ण असं तिथे एम्ब्रॉयडरी असतं. silk चे पण खूप वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यातल्या विविंगचे वेगवेगळी वैशिष्ट्य आहेत वेगवेगळ्या स्टेट्सची. तर अशा 14-15 स्टेट्समधनं असे 50 एक स्टॉल्स इथे आलेले आहेत. आणि श्रीनिवासजी, तुमचं अभिनंदन. आणि 5 तारखेपर्यंत ही उपलब्धी पुणेकरांसाठी आहे. पुणेकर महिला आमच्या चोखंदळ आहेत आणि नक्कीच त्यांना हे खास असलेलं handloom खादी आणि handloom silk हे एक्झिबिशन नक्की आवडेल. खूप चांगला प्रतिसाद. आज उद्घाटनाच्या दिवशी सुद्धा प्रचंड गर्दी इथे आहे आणि 5 तारखेपर्यंत म्हणजे आता गणपतीला आपण आवाहन करतोय, गणपती येत आहेत, उत्सव जोमात साजरा करायचा आहे आणि हा करत असताना नक्कीच नवीन पेहराव silk, ओरिजिनल खादी silk असेल, वेगवेगळ्या राज्यातली वैशिष्ट्ये असतील तर ही इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि काही स्टॉल्स तर मी असे पाहिले की फ्युजन केलेलं आहे, म्हणजे नारायणपेठ आणि त्याच्यावर वेगळ्या प्रकारचं डिझाईन असं फ्युजनसुद्धा केलं आहे. त्यामुळे इतकी सुंदर व्हरायटी आज इथे पाहायला मिळाली आणि नक्कीच ही वैशिष्ट्य सगळी लोकांना आवडतील याची मला खात्री आहे. पुणेकरांनी याला खूप चांगल्या प्रतिसाद द्यावा असं आवाहन करते. karve road ला हर्षल हॉल या ठिकाणी आज 29 तारखेपासून 5 तारखेपर्यंत आणि एंट्री विनामूल्य. हँडलूमला बढावा देण्यासाठी आणि प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक कारागिरांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्राच्या खूप चांगल्या योजना आहेत. केंद्र याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनुदान देतं, कर्ज दिली जातात, विविंगसाठीचं जे साहित्य सलूम्स असतात ती दिली जातात, लोन, मुद्रा लोनसारखी लोन आहेत विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून सुद्धा या योजनेचा लाभ घेऊन सुद्धा वीवर्स आपला बिझनेस हा करू शकतात. आणि जुन्या पद्धतीचं जी कारागिरी आहे ती लोप पावू नये, ती कला टिकून राहावी यासाठी केंद्र शासन जे आहे ते प्रोत्साहन देत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 8 ऑगस्ट आपण handloom डे म्हणून साजरा करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी केंद्राने आवर्जून केलेल्या आहेत की ह्या सगळ्या कला आणि हे कौशल्य टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्राच्या सगळ्या योजना आहेत. आणि त्याचा लाभ हा त्या सगळ्या वीवर्सला, त्या कलाकृतींना वाव मिळावा म्हणून इथे पुण्यामध्ये ही सगळी एक्झिबिशनची परंपरा श्रीनिवासराव यांनी जोपासली आणि ते आवर्जून.
श्रीनिवासराव म्हणाले, देशभरातील विणकर कामगारांनी केलेली कलाकुसर एकत्रितपणे पुणेकरांसमोर ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. महिला वर्गाच्या सौंदर्यात आणि आकर्षणात भर घालणारे पुण्यातील हे पाचवे प्रदर्शन आहे. कुशल कारागिरांच्या हाताने विणलेल्या कपड्यांवर सुंदर आणि मोहक नक्षीदार काम झाले आहे. रेशमी वस्त्रांची फारशी ओळख ग्राहकांना नसते. ग्राहकांना शुद्ध आणि हाताने विणकाम केलेल्या साड्या, ड्रेस मटेरियल्स आणि अन्य कपडे या प्रदर्शनात उपलब्ध करून दिले आहेत.
मैं श्रीनिवास राव बोल रहा हूँ फ्रॉम हैदराबाद से, Indian Silk Gallery तरफ से। हम लोग इस एक्सपो का मेन खासियत है हमारा जो विनायक चतुर्थी आ रहा है, इसकी वजह से हमको इधर में आना पड़ा। हर 3 महीने में एक बार आता है। जब भी आएंगे ना हम लोग थोड़ा अच्छा लेके आते हैं। प्रोडक्ट भी नया प्रोडक्ट है एकदम, मतलब नया वीवर्स है। इस बार कुछ संत कबीर भी आया तो नारायण पेट का मास्टर वीवर्स भी आया था कुछ, और पोचमपल्ली का कुछ सीको साड़ी वाले, बहुत अच्छा वेराइटीज़ है। तो इस मुंबई का ये 29 से ज़्यादा मेधा ताई ने इनाग्रेट किया, शफेलिया ने साथ में इनाग्रेट किया। ये 5 तक सितंबर तक है।
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.